रामकृष्ण हरी मंडळी. वारकरी संप्रदायातील संत शिरोमणी संत एकनाथ महाराज यांना फाल्गुन महिन्यातील वद्यषष्ठी समर्पित आहे. या दिवशी एकनाथ षष्ठी साजरी केली जाते. याचं वैशिष्ट्य असं आहे की संत एकनाथ महाराज याच दिवशी आपले गुरूंचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी दोन्ही साजरी करायचे. याच दिवशी स्वतः संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी सुद्धा घेतली. यानिमित्त पैठण येथे मोठी यात्रा भरते आणि संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकचा काही भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग या ठिकाणावरून दिंड्या या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. एकनाथ महाराजांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक, वारकरी संप्रदायाची चळवळ, वारकरी संप्रदायाचे माऊली म्हणून ओळखले जाणारे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी घेतलेली समाधी, समाधी घेतल्यानंतर जवळपास 250 वर्षानंतर संत एकनाथ महाराजांनी ती शोधून काढली आणि आळंदीची रखडलेली वारीसुद्धा सुरू केली. वारकरी संप्रदायात आळंदीच्या वारीचे खूप मोठे महत्त्व. आपल्या सर्वांना नाथषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण.